पवनचे पप्पा मी तर इतकी वैतागली का नाही, खूप वैतागले बघा मी.
अगं काय झालं अर्पिता? ती कशावर वैतागली, काय कारण त्याला? का विनाकारणच वैतागली तू?
अहो पवनचे पप्पा, त्या सूर्याला का नाही एखादी बायको असते का नाही तर कंट्रोल मध्ये तर राहिला असता.
हा, जसं की मी तुझ्या कंट्रोल मध्ये राहतो असंच म्हणायचं तुला.
हा, बायकाच्या कसे कंट्रोल मध्ये असतात ना नवरे, तसं त्याला पण कंट्रोल मध्ये ठेवलं असतं त्याच्या बायकोनं. आता तर ते कडू हवामान खात्याचं पण ऐका ना गेले.
काय झालं? हवामान खात्याचा इशारा आला की लगेच सगळेजण ऐकते ती. पाऊस पडण्याचा अंदाज आहे म्हणलं की लगे आपापल्या सामान घरात नेऊन ठेवते ती गहू ज्वारी.
पण ही जाम्या ऊन काय ऐकतंय वय, कोणाचंच ऐकेना गेले पिसाळ्यांनी लागली करायला.
काय झालं?
किती ऊन पडतंय त्याला, किती हवामान खातं काय सांगते का नाही?
अगं बरोबर आहे अगं अर्पिता तुझं. त्याला जर बायको असती,
ते जाता दोन चार दिवसात लगीनच करून देते.
अगं ऐक की अर्पिता, त्याला जर बायको असती का सूर्य लय तापला नसता, किमान कंट्रोल मध्ये राहिला असता का नाही?
म्हणून बायकोनं गार केला असतं त्याला.
हा बरोबर आहे बघा अर्पिता.
कमीत कमी झाडाखाली जाऊन गप्पा तर मारत बसली असती, तेवढंच बरं वाटलं असतं.
हा, बरोबर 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 बरोबर. आणि त्याचं लग्न कधी करायचं माहिती का? नेमकं उन्हाळ्यात करायचं बघ.
हा
मग नवीन नवीन जोड आपली गप्पा हाणत बसेल कुठल्या तर झाडाखाली, बरोबर का?
तर मित्रांनो, तुम्ही पण लग्नासाठी एक बायको बघा सूर्याला, आम्ही पण बघतो, तुम्ही पण बघा आणि लग्न करू त्याचे. तुम्ही पण या लग्नाला.